राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जयभारत कंपनीच्या प्रकरणाच्या तपासादरम्यान डॉक्टर डी बी चव्हाण, मोहन पाटील आणि पाच जण स्थानिक गुन्हा शाखेला सापडलेच नाहीत. नांदेड महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या आजपासून शहरात स्वच्छता अभियान. मराठवाड्यात लवकरच पावसाची शक्यता, स्कायमेटचा अंदाज. सार्वजनिक बांधकाम विभागाची पुनर्रचना करून देगलूर येथे विभागीय कार्यालय सुरू करा, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची शासनाकडे मागणी. नांदेड महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणाअंती प्राप्त झालेल्या माहितीनुसार नांदेड शहरात चार हजार दोनशे कुटुंबांना स्वच्छतागृह नाहीत. सतत निर्माण होणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी नांदेड शहरात आतापर्यंत पाचशे साठ तलावातील गाळ काढण्याचे काम पूर्ण. आता बातमीपत्र विस्ताराने. जयभारत या कंपनीने नांदेड जिल्ह्यात अनेक गुंतवणूकदारांना चुना लावून दोन कोटी सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे छत्तीस रुपये फसवणूक केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर त्या प्रकरणात सतरा लाख एकवीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये एवढा ऐवज जप्त दाखवून नांदेड पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेने एकूण नऊ आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले खरे, पण डॉक्टर डी बी चव्हाण, मोहन पाटील आणि इतर चार लोक पत्त्यावर सापडत नाहीत असे या कागदपत्रामध्ये नमूद केले आहे. नांदेडमध्ये जयभारत या कंपनीने अनेक गुंतवणूकदारांची करोडो रुपयांना फसवणूक केल्याचा गुन्हा मीरा संजय मामिडवार यांच्या तक्रारीवरून दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी विमानतळ पोलिसांनी दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी हा गुन्हा तपासासाठी गुन्हे शाखा असलेल्या स्थानिक गुन्हा शाखेकडे वर्ग केला. या प्रकरणी पोलिसांनी अगोदर गणपत जयराम आडे आणि विजय गोपीनाथराव राठोड या दोघांना पकडले. त्यांची पोलीस कोठडी न्यायालयाने मंजूर केली. त्यांना दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी पोलिसांनी वाढीव पोलीस कोठडी मागितली. या प्रकरणातील आरोपींवर गुंतवणूकदारांनी न्यायालयात हल्ला केला होता. पुढे या प्रकरणी सुरेश गोपीनाथराव राठोड यांनाही अटक केली. तसेच पुढे तपास करून तीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. त्यावर न्यायालयात खटला क्रमांक दोनशे त्रेसष्ट दोन हजार पंधरा असा क्रमांक पडला आहे. त्यात सात आरोपींची नावे आहेत. ती अशी आहेत: जयराम आडे, विजय गोपीनाथराव राठोड, सुरेश गोपीनाथराव राठोड, गंगाधर बेरजे, संजय जोंधळे, श्रीकर फड, श्रीकांत लक्ष्मण गायकवाड. तसेच या दोषारोपपत्रात दोन जणांना फरार आरोपी या सदरात ठेवण्यात आले आहे. त्यांची नावे नागोराव माधव पचलिंगे आणि बाबूराव नरसिंग मलशेट्टी अशी आहेत. एकूण दोन कोटी सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे छत्तीस रुपये फसवणूक केल्याचा प्रकार घडला. त्यात प्रकरणात सतरा लाख एकवीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये एवढा ऐवज जप्त करण्यात आला असल्याने नमूद केले. हे दोषारोपपत्र स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक संपत शिंदे यांच्या स्वाक्षरीने तयार झाले आहे. या जय भारतने अनेकांना चुना लावला असला तरी अनेकांना सुगीचा मार्ग पण मोकळा करून दिल्याचे दिसते आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंधरा रोजी आरोपींची वाढीव पोलीस कोठडी मागताना पोलिसांनी त्यात लिहिले आहे की या प्रकरणातील डॉक्टर डी बी चव्हाण, मोहन पाटील, श्रीकांत गायकवाड, करणसिंग ठाकूर, कोंडावार सावकार, राजू कदम, विनयसिंग ठाकूर आणि अनेक जण ज्यांच्याकडे जय भारतमधील आरोपींनी आपले लाखो रुपयांचे विविध ऐवज दिलेले आहेत त्यांचा शोध त्यांच्या पत्त्यावर घेतला असताना ते मिळून येत नाही. या नावामधील श्रीकांत गायकवाड यांना आरोपी करण्यात आले आहे, पण नेते असलेल्या डॉक्टर डी बी चव्हाण आणि मोहन चव्हाण यांच्यासह सात जणांना आरोपी करण्यात आलेले नाही. या सात जणांचा गुन्ह्याशी काहीही संबंध नाही असेही कोणत्या कागद कागदपत्रामध्ये लिहिलेले नाही. मग संबंध नव्हताच तर त्यांची नावे तपासात कशी आली हे सुद्धा स्पष्ट केले नाही. डॉक्टर डी बी चव्हाण कुठे भेटतील हे नांदेडमध्ये सर्वसामान्य माणसाला माहीत असते. तसेच मोहन चव्हाण तर विमानतळ पोलीस ठाण्याच्या एका प्रकरणात आरोपी आहेत आणि ते स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलीस निरीक्षकांना सापडले नाहीत हे पाहिल्यावर आश्चर्याशिवाय दुसरे काही वाटण्याचे कारणच नाही. जय भारत प्रकरणात असे दोषारोपपत्र नांदेडच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी दाखल केले आहे. दोनशे एकसष्ट साक्षीदार या प्रकरणात तपासले आहेत. तसेच या दोषारोपपत्राचे वजन एकूण बहुधा एकशे पन्नास किलो असेल. जय भारतने फसविलेले गुंतवणूकदाराची नुकसान भरपाई जप्त ऐवज सतरा लाख एकवीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये एवढ्यात कशी होईल हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतोच आहे. महाराष्ट्र स्वच्छता अभियानात नांदेड शहराची पताका सर्वत्र फडकण्यासाठी आणखी एक पाऊल पुढे टाकण्यात आले असून आजपासून त्याची मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे. आयुक्तांसह अधिकारीही आज शहरात साफसफाई करणार आहेत. शहरातील विविध भागांमध्ये केवळ स्वच्छता कर्मचाऱ्यांनी काम न करता इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी यात खारीचा वाटा उचलण्यासाठी यापूर्वीही स्वच्छता अभियान राबविले होते, परंतु त्यात थोडी अनियमितता आल्याने आता पुन्हा एकदा स्वच्छतेचा नारा देत महापालिकेचे अधिकारी कर्मचारी शहरात सफाई मोहीम राबविणार आहेत. या संदर्भात एक सूचना पत्रक महापालिकेने जारी केले असून सर्व विभाग प्रमुखांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह उपस्थित राहण्याबाबत सांगण्यात आले आहे. सकाळी आठ ते दहा या वेळेत सफाई मोहीम सुरू झाली असून दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या मंगळवारी सफाई मोहीम राबविण्याचा संकल्प महापालिकेने सोडला आहे. स्वच्छता सर्वांसाठी महत्त्वाची असल्याने सर्वांनी यासाठी सहकार्य करावे असे आवाहन महापौर सौ शैलजा किशोर स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर यांनी केले आहे.
पावसाळा सुरू होऊन दोन महिने झाले, मात्र महाराष्ट्रातील अनेक जिल्हे अद्याप कोरडीच आहेत. पाण्यासाठी व्याकुळ झाले आहेत. लोक गाव सोडून जात आहेत. गावची गावं ओसाड पडतायत. मराठवाड्यात पाण्याची अतिशय भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी दोन ते तीन किमीची पायपीट करावी लागत आहे. अशा भयानक परिस्थितीत मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी थोडा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. लवकरच विदर्भ, मराठवाड्यात पाऊस धडकण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून बंगालचा उपसागर निष्क्रिय होता, मात्र आता दक्षिण ओडिसा आणि उत्तर आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टीजवळ बंगालच्या उपसागरात एक चक्रवाती अभिसरणाची प्रणाली तयार झाली आहे, जी पाऊस पडण्यायोग्य मानली जाते. या हवामान प्रणालीला आणखी प्रभावी बनवण्यास साधारणतः अठ्ठेचाळीस तास लागण्याची शक्यता आहे. यामुळे बंगालच्या उपसागरात थोडासा पाऊस होईल आणि पुढे सरकेल. त्यानंतर भारताच्या मध्य भागात म्हणजेच ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या भागात पाऊस होईल. महाराष्ट्र आणि लगतच्या भागात पाऊस पोहोचण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतील असा अंदाज वर्तविला जात आहे. सध्या सर्वात जास्त पावसाची कमतरता असलेले भाग म्हणजे विदर्भ, मराठवाडा, रायलसीमा, तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकातील आतील भाग. मराठवाड्यात बावन्न टक्के, उत्तर कर्नाटकातील भागात पंचेचाळीस टक्के, रायलसीमात पस्तीस टक्के आणि तेलंगणा भागात सत्तावीस टक्के पाण्याची कमतरता आहे. त्यामुळे पावसाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नांदेड व भोकर विभागीय कार्यालयावरील कामाचा वाढलेला ताण लक्षात घेऊन बांधकाम विभागाच्या विभागीय कार्यालयाची पुनर्रचना करण्यात यावी व देगलूर येथे नव्याने विभागीय कार्यालय सुरू करण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी शासनाकडे केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी राज्य शासनास पाठविलेल्या पत्रात असे म्हटले आहे की सध्या नांदेड जिल्ह्यात नांदेड भोकर व मार्ग प्रकल्प असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे तीन विभागीय कार्यालय आहेत. यापैकी नांदेड आणि भोकरच्या विभागीय कार्यालयावर कामाचा मोठा ताण आहे. भोकर आणि नांदेड विभागावर असलेला ताण कमी करण्यासाठी नांदेड आणि भोकर विभागात येणाऱ्या काही तालुक्यांना देगलूर विभागीय कार्यालयाशी संलग्न करावे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाचे सुलभीकरण होईल व जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत येणाऱ्या कामांना गती मिळेल. यासाठी देगलूर येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवीन विभागीय कार्यालय सुरू करणे गरजेचे आहे. नांदेड जिल्ह्याचा भौगोलिक विस्तार पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागीय कार्यालयाअंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांकडे यंत्रणा पूर्ण लक्ष देऊ शकत नाही. जिल्ह्यातील विकास कामे करण्यासाठी सुलभ व्हावे या दृष्टीने देगलूर येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागीय कार्यालय नव्याने सुरू करणे तातडीचे आहे. त्यामुळे या संदर्भात तात्काळ लक्ष घालून याची अंमलबजावणी करावी अशी मागणी खासदार अशोकराव चव्हाण यांनी एका निवेदनाद्वारे शासनाकडे केली आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या वतीने दोन दिवसापूर्वी शहरातील स्वच्छतागृह संदर्भात चारशे पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात प्राप्त झालेल्या माहितीनुसार नांदेड शहरात चार हजार दोनशे दोन कुटुंबांना शौचालय नसल्याचे उजेडात आले आहे. नांदेड महापालिकेच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी एकाच दिवशी शहरातील स्वच्छतागृह संदर्भात सर्वेक्षण करण्याचे अभियान घेण्यात आले होते. या अभियानात चारशे अठरा कर्मचारी व अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच आमदार, नगरसेवक, महापालिकेचे पदाधिकारी यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हे सर्वेक्षण यशस्वी केले. नांदेड शहरात एक लाख नऊ हजार मालमत्ता असून त्र्याण्णव हजार सदोतीस कुटुंब संख्या आहे. नऊ ऑगस्ट रोजी सत्याऐंशी हजार आठशे एकावन्न कुटुंबाचे सर्वेक्षण केले असता चार हजार दोनशे दोन कुटुंबांना स्वतःची स्वच्छतागृह नाहीत अशी माहिती उजेडात आली आहे. नांदेड शहरात चार झोन कार्यालय असून झोन कार्यालयाअंतर्गत केलेल्या सर्वेक्षणाची माहिती अशी आहे की दोन्ही तरोडा सांगवी या अ झोनमध्ये नऊशे सत्तावन्न, शिवाजीनगर झोनमध्ये नऊशे चौऱ्याहत्तर आणि रेल्वे स्टेशन ते गोदावरी नदीपर्यंतच्या क झोनमध्ये एक हजार एकशे एकावन्न तर सिडको, हडको, वसरणी असर्जन असलेल्या ड झोनमध्ये एक हजार एकशे वीस कुटुंबांना स्वतःचे शौचालय नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. नांदेड महापालिकेने दोन दिवस केलेल्या सर्वेक्षणात ही माहिती उघड झाली आहे. सतत निर्माण होणारी पाणी टंचाई दूर करून दोन हजार एकोणीस पर्यंत जिल्ह्यातील सर्व गावे टंचाईमुक्त करण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार अभियानांतर्गत नांदेड जिल्ह्यात आजपर्यंत पाचशे साठ तलाव आणि सिमेंट नाला बांधातील गाळ काढण्याची कामे पूर्ण झाली आहेत. जिल्ह्यात अस्तित्वात असलेल्या तलाव आणि सिमेंट नाला बांधांची संख्या एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर एवढी असून त्यातील एक हजार तीनशे साठ तलाव हे गाळ काढण्यायोग्य आहेत. त्यापैकी तीनशे त्रेसष्ट तलावांमध्ये गाळ काढण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्यात अठ्ठावन्न तलावांतील लोकसहभागातून शासकीय निधीतून पंचवीस लोकसहभागातून सिमेंट नाल्या बांधातील एकसष्ट तर शासकीय निधीतून कामे करण्यात येत असलेल्या सिमेंट बांधांची संख्या दोनशे एकोणीस एवढी आहे. नांदेड जिल्ह्यात इतर लोकसहभागातून एक तलाव, लोकसहभागातून सात तलाव, तीन सिमेंट नाला बांध तेवीस तर सिमेंट नाला बांधची शासकीय निधीतून पाचशे सव्वीस याप्रमाणे एकूण पाचशे साठ तलावातील गाळ काढण्याचे काम पूर्ण झाले आहे. जिल्ह्यातील विविध तलावातून एकूण एकोणीस लाख पासष्ट हजार सातशे बहात्तर घनमीटर एवढा गाळ काढला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. चोरीच्या अफवा पसरवणारे दहा व्हॉट्सअप ग्रुप Admin अटकेत, पंढरपूर पोलिसांची कारवाई. पाच आणि सहा सप्टेंबरला अंदमान येथे होणाऱ्या विश्व साहित्य संमेलनाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार. उधमपूरमध्ये पकडण्यात आलेला जिवंत दहशतवादी मोहम्मद नावेदला आज न्यायालयात हजर करण्यात येणार. ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचं वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी आज सकाळी साडेसातच्या सुमारास निधन. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना पुन्हा धमकीचे पत्र. राळेगण सिद्धीत गप्प बसा, नाहीतर तुमच्यावरही डॉक्टर दाभोळकर व गोविंद पानसरे यांच्यासारखी वेळ येईल. आजचे वाढदिवस: कपिल यादव, वैभव आष्टीकर, संकेत बंदेवार, रमेश दोंदळे, शैलेंद्र तिवारी, बालाजी पाटील, सतीश सोनवणे या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: विलास माधवराव चव्हाण, पार्वतीबाई जीवनजी शिंदे, लक्ष्मीबाई काशीनाथराव कांबळे, राजाबाई दिगंबर गाढे, विठ्ठलराव माणिकराव लोमटे, इंदिराबाई संभाजीराव शेटे, भगीरथी बापूसाहेब बाबर. आजचा सुविचार: यशापर्यंत पोहोचण्यासाठी अपार कष्ट करावे लागतात, यात नवीन काहीच नाही, पण झगमगाटात गुंतलेल्या या दुनियेत याची आठवण सतत करून द्यावी लागते. परमेश्वर देशमुख. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जयभारत कंपनीच्या प्रकरणाच्या तपासादरम्यान डॉक्टर डी बी चव्हाण, मोहन पाटील आणि पाच जण स्थानिक गुन्हा शाखेला सापडलेच नाहीत. नांदेड महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या आजपासून शहरात स्वच्छता अभियान. मराठवाड्यात लवकरच पावसाची शक्यता, स्कायमेटचा अंदाज. सार्वजनिक बांधकाम विभागाची पुनर्रचना करून देगलूर येथे विभागीय कार्यालय सुरू करा, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची शासनाकडे मागणी. नांदेड महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणाअंती प्राप्त झालेल्या माहितीनुसार नांदेड शहरात चार हजार दोनशे कुटुंबांना स्वच्छतागृह नाहीत. सतत निर्माण होणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी नांदेड शहरात आतापर्यंत पाचशे साठ तलावातील गाळ काढण्याचे काम पूर्ण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.